नमस्कार साहेब, कुठे चाललाय तुम्ही?
गोव्याला.
मस्त आहे की. या आमच्या मॅडम पण गोव्याला चालल्या होत्या, पण नेमकी गाडी बंद पडली. तुम्ही त्यांना लिफ्ट द्याल का प्लीज?
लिफ्ट?
हो.
नाही रे बाबा.
हो साहेब, साहेब नाही म्हणू नका, बाईंना फार अर्जन्सी आहे आणि त्यात त्या गाडीने पण फार जीव सोडलाय.
अरे बर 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 आधी त्या मॅडमना विचार की त्यांना चालणार आहे का?
साहेब साहेब प्लीज, बाई एकटे आहेत. हो.
म्हणजे एका अनोळखी पुरुषाबरोबर प्रवास करणं त्यांना काही प्रॉब्लेम नसेल तर मला काही प्रॉब्लेम नाही. विचार त्यांना.
नक्की नक्की. ओ मॅडम या ना.
मला प्रॉब्लेम आहे, मी ह्या बाईला लिफ्ट देणार नाही.
एक मिनिट, मी तुझ्याकडे लिफ्ट मागितलीच नाहीये.
अरे मी देणारच नाहीये. पण तू मागायचा प्रश्नच नाही, मीच देणार नाहीये.
मागितली आहे का? मी मागतच नाहीये, मला नकोच आहे.
अरे पण देणारच नाहीये.
मला
ओ ओ,
सांगून टाक त्यांना मी या गाडीत लिफ्ट घेणार नाही म्हणून.
लिफ्ट नकोय. मी याच्याबरोबर जाणार नाही.
करेक्ट, संपला विषय.
आयला तुम्ही दोघे ओळखता एकमेकांना?
दुर्दैवाने हा माझा नवरा आहे
मस्त आहे की, मग तर टेन्शनच नाही.
आणि आमचा डिवोर्स होणार आहे, पण हा उशीर लावतोय.
मी उशीर लावत नाहीये.
मग पेपर्स का साईन करत नाहीयेस? आणि एक मिनिट, तू गोव्याला कशाला चाललायस? तू माझा पाठलाग करतोयस?
ए हॅलो, तुझा पाठलाग करण्याइतपत वेळ पण नाहीये माझ्याकडे. मला माहित पण नव्हतं तू गोव्याला चाललीस. तू मला सांगितलंस तू गोव्याला चाललीस म्हणून?
तुला दुसरी गाडी नाही सापडली का रे?
हो, ट्रॅव्हल ऑफिस आहे का हे?
मग सांग जरा.
चॉईस प्रमाणे गाड्या मिळायला? हायवे हा, इथं लोक तासन तास उभे राहतात तरी लिफ्ट मिळत नाही.
हां मग काय?
तुमचं नशीब चांगलं आहे आणि गाडी थांबवली आहे.
हां
आता माणूस ओळखीचा आहे, डेस्टिनेशन पण सेम आहे, तुम्ही जा त्यांच्या बरोबर.
ए पण मी लिफ्ट देणारच नाहीये.
हो साहेब, गाडीचे पार्ट्स गेलेत, तुम्ही तरी समजून घ्या ना.
Thanks म्हणायला सांग तिला आत्ता.
मी नाही म्हणणार आहे.
ओ मॅडम, गोव्याला पोहोचल्यावर म्हणतील ना.
जे काय असेल ते आत्ता इथे.
हो मॅडम, मी
सामान काढ. Thank you. असं मी तुला म्हणणारच नाहीये, कारण मला गरजच नाहीये. कारण अजूनही ऑफिशियली मी तुझी बायको आहे आणि या गाडीवर माझाही हक्क आहे. कळलं? So let's go.